नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी केसांची भरभरून वाढ व्हावी यासाठी तर हा उपाय घेऊनच आले आहे, परंतु ज्या व्यक्तींच्या डोक्यावर केस उडालेले आहेत म्हणजेच टक्कल पडले आहे तर अशा व्यक्तींकरता देखील हा उपाय खूप बेस्ट आणि पॉवरफुल ठरणार आहे. म्हणजेच या रामबाण आणि घरगुती साध्या सोप्या उपायाने ज्या व्यक्तींचे केस उडालेले आहेत अशा व्यक्तींच्या टक्कलवर देखील भरभरून केस येण्यास सुरुवात होणार आहे. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर यासाठी येथे मी एक चमचा भरून मेथी दाणे घेतले आहेत. हे रात्रभर भिजून घेतले आहे. याप्रमाणे हे फुलून आले की एक छोटेसे लोखंडाचे पात्र घ्या, यामध्ये हे टाकून द्या. यात जास्त पाणी टाकू नये. आणि दुसरे म्हणजे येथे मी कढीपत्त्याच्या पानांना पूर्णपणे वाळवून घेतले आहे व हे खणखणीत वाळले तर याप्रमाणे पावडर तयार करून घेतली आहे. थोडेसे मिक्सरमधून वाटून घेतले की यामध्ये एक चमचा भरून ही कढीपत्त्याच्या पानांची पावडर टाका. आणि दुसरे म्हणजे कडुलिंबाच्या पानांची पावडर, ही देखील कढीपत्त्याप्रमाणेच यामध्ये टाकून द्या करून व मंद आचेवर हे छान याप्रमाणे मिक्स करून घ्या. हे थोडे ड्राय होत आले, यातले जे पाणी आहे ते सुकले की लगेचच आपण यामध्ये खोबरेल तेल टाकणार आहोत. यासाठी आपण कुठल्याही कंपनीच्या खोबरेल तेलाचा वापर करू शकतो. येथे मी एक वाटी भरून साधारण खोबरेल तेल टाकणार आहे. हे करताना मंद आचेवरच करायचे आहे. आणि येथे मी मेथी दाणे देखील प्रथम छान भिजून घेतलेले आहेत, म्हणजे या मेथी दाण्यांचा अर्क पूर्णपणे यामध्ये छान उतरला जातो. आणि हो, हे फक्त टक्कलवरच काम करणार नाही तर केसांच्या कुठल्याही समस्या असो यावर देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. यामुळे केसांच्या कुठल्याही समस्या राहणार नाही आणि केस भरभरून वाढण्यास सुरुवात होणार आहे. जे गळालेले केस असतात ना ते देखील सहजतेने परत येतात आणि सुंदर लांबसडक दाट केस आपल्याला मिळतात. नॅचरल जे केस आहेत ना ते हवे असतील तर तुम्ही नक्कीच हा उपाय करू शकतात. आणि हा जो उपाय आहे ना आपण लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच करू शकतो. सर्वांकरता आपण या तेलाचा वापर करू शकतो. हे बघा, याप्रमाणे हे तेल छान तयार झाले आहे. हे असेच थंड होऊ द्या. या तेलाला रंग देखील किती नॅचरल असा आला आहे.
आणि जर फंगल इन्फेक्शन असेल ना तर फंगल इन्फेक्शन देखील यामुळे सहजतेने दूर होतो. म्हणजेच उपाय एक व फायदे अनेक असा उपाय म्हटला तरी देखील चालेल. केसांच्या प्रत्येक समस्येचा अंत करण्यासाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकतात. या पदार्थांचा अर्क छान या मिश्रणात उतरला आहे. आता आपण हे गाळून घेणार आहोत. हे बघा, याप्रमाणे आपले तेल छान तयार झाले आहे. अगदी नॅचरल असा रंग देखील याला आला आहे. तयार झालेल्या तेलाने आठवड्यातून फक्त 2 वेळेस रात्री झोपण्यापूर्वी मसाज करून घ्या व सकाळी जे प्रोडक्ट तुम्ही वापरत असाल त्या प्रोडक्टने केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि जर टक्कल पडलेले असेल तर दररोज रात्री झोपताना या तेलाने मसाज करा व सकाळी फक्त कोमट पाण्याने प्रथम स्वच्छ धुवून घ्या व यानंतर जे प्रोडक्ट तुम्ही वापरत असाल त्या प्रोडक्टने केस स्वच्छ धुवायचे आहेत. म्हणजेच केसांच्या सर्व समस्या यामुळे बऱ्या होण्यास मदत होते. एका वेळेस आपण जास्त तेल देखील तयार करून ठेवू शकतो. आपल्याला दाखवण्यासाठी मी इथे थोडेसे तेल तयार करून दाखवले आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.